प्रेमसंबंधातील मुलीला शिक्षणासाठी व दवाखाना लावण्यासाठी पैसे दिले, मात्र तिने ब्रेकअप करून दुसऱ्यासोबत लग्न करीत असल्याने पैसे परत मागितल्याने एकाने चाकूने मारून जखमी केल्याची घटना घडली. ही घटना पंधरा ते सोळा जानेवारी रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास भंडारा येथील हनुमान वार्ड येथे घडली. या घटनेत समीर सदानंद भुरे वय तेवीस वर्ष, राहणार काजीनगर भंडारा यांच्या तक्रारीवरून अभिषेक उर्फ अबू गभने वय तेवीस वर्ष, राहणार काजीनगर भंडारा यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी समीर यांचे एका मुलीसोबत दीड वर्षांपूर्वी प्रेमसंबंध होते. त्यावेळी समीरने तिला शिक्षणासाठी व फिजिओथेरपी दवाखाना लावण्यासाठी काही पैसे दिले होते. मात्र मुलीने समीरसोबत ब्रेकअप करून आरोपीचा भाऊ पराग गभणे सोबत प्रेमसंबंध करून लग्न करणार होती. यावेळी समीरने पैसे दिलेल्या मुलीला पैसे कधी परत करशील असे हटकल्याने घटनेतील आरोपी अभिषेक याने समीरला चाकू मारून जखमी करीत शिवीगाळ व जीवाने मारण्याची धमकी दिली. या घटनेत फिर्यादीच्या तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून आरोपी विरोधात भंडारा पोलिसात भादवीचे कलम तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सतीश सार्वे करीत आहेत.